राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना सलग दोन निवडणुकांमध्ये पराभव पत्करावा लागल्यानंतर काँग्रेसने यावेळी solapur loksabha मतदारसंघात सुशीलकुमार यांची कन्या praniti shinde यांना उमेदवारी जाहीर केली, पण त्यांच्या विरोधात भाजपने मात्र अद्याप उमेदवार जाहीर केला नाहीये. सलग दोन निवडणुकांमध्ये विजय मिळवूनही अंतर्गत संघर्षातून भाजपचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. काँग्रेसविषयी मतदारांमध्ये जी नाराजी होती तीच यावेळी भाजपविषयी आहे. त्यामुळे solapur ची यावेळची निवडणूक वेगळ्या पद्धतीने होईल अशी शक्यता आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर झालेल्या एकोणीसशे बावन्नच्या पहिल्याच निवडणुकीत solapur loksabha मतदारसंघ अस्तित्वात आला. बावन्नच्या निवडणुकीमध्ये एका मतदारसंघातून दोन खासदार निवडले जायचे. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे शंकरराव मोरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्षाचे पी एन राजा भोज निवडून आले. solapur हा जिल्हा कर्नाटक आणि आत्ताचा तेलंगणा या दोन राज्यांच्या सीमेवर असल्याने तेथे त्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ देखील जोरावर होती. याचा परिणाम म्हणून एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीचे जयवंत मोरे तेथून निवडून आले, तर दुसरे सदस्य काँग्रेसचे टी एच सोनवणे निवडून आले. एकोणीसशे बासष्ट आणि सदुसष्टला मात्र काँग्रेसचे मदेप्पा काडादी सलग दोनदा निवडून आले. एकाहत्तर आणि सत्याहत्तरच्या निवडणुकीत काँग्रेसचे सुरत रजन दामानी निवडून आले. एकोणीसशे ऐंशीला काँग्रेसचे दोन गट झाले, असं काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस. ऐंशी आणि चौऱ्याऐंशीच्या निवडणुकीत इंदिरा काँग्रेसचे गंगाधर कुचन इथून निवडून आले. एकोणनव्वद आणि एक्क्याण्णवच्या निवडणुकीत काँग्रेसचे धर्माना सालूद निवडून आले. लोकसभेवर काँग्रेसचे उमेदवार निवडून येण्यामध्ये उमेदवारांच्या कर्तृत्वापेक्षा देखील माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील या मंडळींचे योगदान जास्त होते. याशिवाय solapur loksabha मतदारसंघांमध्ये तेलंगणातील पद्मशाली, कर्नाटकातील लिंगायत आणि दलित समाज यांच्याबरोबर मुस्लिम समाज देखील मोठ्या संख्येने आहे. या समाजाची काँग्रेसवर विशेषतः सुशीलकुमार शिंदे यांच्यावर नाराजी होती. मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी solapur च्या विकासासाठी योगदान दिले नसल्याचे या समाजाचे म्हणणे होते. पद्मशाली समाज हा कापड उद्योगात आहे. याशिवाय छोटे मोठे उद्योग या समाजातील लोक करतात. त्यांनी या उद्योगांना अर्थसहाय्य करण्यासाठी इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह बँक स्थापन केली होती. या बँकेवर चाळीस कोटी रुपयांचे कर्ज झाले होते. सुशीलकुमार शिंदे यांनी मुख्यमंत्री असल्याने या बँकेला सहकार्य करावे अशी पद्मशाली समाजाची अपेक्षा होती. पण सुशीलकुमार शिंदे यांनी या बँकेला सहकार्य न करता बँक पावसाळ्यात काढली याची मोठी नाराजी या समाजामध्ये होते. याचा परिणाम म्हणून एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत हा समाज भाजपकडे वळला आणि भाजपचे लिंगायत वल्लाळ येथून निवडून आले. वल्लाळ हे पद्मशाली समाजाचे प्रतिनिधित्व करत होते, पण पुढे देशाचे वारे फिरल्याने अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवला पुन्हा काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे येथून निवडून आले. सुशीलकुमार शिंदे यांना राज्याचे मुख्यमंत्री केल्यानंतर दोन हजार तीनला झालेल्या पोटनिवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील भाजपच्या उमेदवारीवर निवडून आले. पुढे दोन हजार चारच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचे सुभाष देशमुख निवडून आले. दोन हजार नऊला पुन्हा लोकांनी सुशीलकुमार शिंदे यांना निवडून दिले. दोन हजार नऊला झालेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनुसार हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाला. सुशीलकुमार शिंदे हे अनुसूचित जातीतीलच असल्याने त्यांनी दोन हजार चौदाला येथून पुन्हा निवडणूक लढवली.
सुशीलकुमार शिंदे हे मागासवर्गीय असल्याने तरी मागासवर्गीयांना ते कधीच आपले वाटले नाहीत किंवा सुशीलकुमार शिंदे यांनी देखील मागासवर्गीयांसाठी फारसे काही काम केले नाही. या नाराजीचा मोठा फटका त्यांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बसला आणि सोलापूरकरांना नवीन असलेला शरद बनसोडे यांना लोकांनी निवडून दिले. दोन हजार एकोणीसला देखील जय सिद्धेश्वर स्वामी या भाजपच्याच उमेदवाराला लोकांनी निवडून दिले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा सुशीलकुमार शिंदे यांच्या वारस praniti shinde यांना उमेदवारी देऊन शिंदे यांच्यावरच विश्वास दाखवलाय. भाजपने मात्र गेल्या दहा वर्षांमध्ये अंतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. त्यामुळे सुभाष देशमुख आणि विजय देशमुख या भाजपच्या दोन आमदारांमध्ये वाद आहे. त्याचा फटका सोलापूरच्या विकासाला बसलाय. दोन हजार चौदा साली केंद्र सरकारने जाहीर केलेल्या स्मार्ट सिटी योजनेत सोलापूरचा समावेश झाला, पण त्यातून देखील solapur शहराचा म्हणावा तसा विकास झाला नाहीये. solapur महानगरपालिका देखील सध्या भाजपच्या ताब्यात आहे, तरी देखील इथल्या मतदारांमध्ये भाजपविषयी नाराजीचा सूर आहे. जय सिद्धेश्वर स्वामी यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्याने यावेळच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळणार नाही हे स्पष्ट आहे. भाजप सध्या येथून नव्या उमेदवाराच्या शोधात आहे. माळशिरसचे आमदार Ram Satpute, Dalit chamber of कॉमर्सचे संस्थापक मिलिंद कांबळे यांच्या नावाची सध्या इथून चर्चा आहे. पण मिलिंद कांबळे हे मूळचे सोलापूरचे नाहीत. राम सातपुते हे चर्मकार समाजातील असल्याने त्यांना दलितांमधील इतर जाती स्वीकारणार का हा प्रश्न आहे. एकंदरीत पाहता praniti shinde यांच्या विरोधात भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळते यावरच भाजपचे भवितव्य अवलंबून असणार आहे.